प्रणाम. तुम्ही विचाराल, मिस्टर अनिल थत्ते, काल तुम्ही कुठे होतात? काल तुमचा व्हिडिओ आला नाही, मराठीत पण आला नाही आणि हिंदीत पण आला नाही. आणि आम्ही वाट बघत होतो की एक्झिट पोलवर तुमचं काय मत आहे. मग का नाही केलं व्हिडिओ? काय तब्येत बिब्येत नाही हो, सगळं चांगलं होतं, तब्येत छान होती. सगळे आमचे कॅमेरा क्रू आलेला होता, ते हिंदीचे आमचे श्यामगिरी पण आलेले होते. आम्ही तो सहा वाजता कौल सुरू झाल्यापासून चालूच होतं आमच्या चर्चा, काय आलाय कौल, अमुक तमुक वगैरे वगैरे. पण मला ते म्हणायचे, मग चला आता आपण घेऊया. तर मी म्हणायचो, थांबा थांबा जरा. म्हणजे काय झालं? मी म्हटलं, मला असं आतून मूड नाही येते बोलावं असा. ते म्हणाले, असं कशामुळे झालंय? मी म्हटलं, असं झालंय याचं कारण असं आहे की राष्ट्रीय कौल जो आलाय एक्झिट पोलचा, तो मला बरोबर वाटतोय. आणि किंबहुना मी मोदी समर्थक असल्यामुळे आणि मोदी खरोखरच चारशे पार जावे अशी मनापासून माझी इच्छा आणि ईश्वराला प्रार्थना असल्यामुळे मला गुदगुल्या होत आहेत ज्यावेळेला मी त्यांचा एक्झिट पोल बघतोय मोदींचा, आणि तो किमान सव्वा तीनशे ते चारशे पाच चारशे सात पर्यंत जातोय. हे वेगवेगळे आता याच्यामध्ये हे किती, दोन दोन चार दोन सहा दोन आठ दोन दहा आणि आणखीन एक काही येत हो इथे चार पाच एक दहा बारा एक्झिट पोल्स अवेलेबल आहेत. तर तो म्हणतो मला तिकडे गुदगुल्या होत आहेत, सॉलिड छान वाटतंय. आय शबास, खरोखरच दोन दिवस ते ध्यान लावून बसले होते तिकडे आणि इकडे त्यांच्या लोकांनी वाराणसीमध्ये मतदान पण केलं, त्यावेळेला पण ते ध्यानस्थ होते. आणि ध्यानातून उठल्यानंतर त्यांना काय साक्षात्कार झाला ते माहिती नाही, पण आम्हाला साक्षात्कार झाला, आम्हाला चमत्काराचा साक्षात्कार झाला की अरे वा, सव्वा तीनशे साडेतीनशे तर नक्कीच, पण चारशे पार सुद्धा पॉसिबल आहे बरं का. म्हणजे आपण म्हणत होतो की नाही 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 चारशे पार नाही, सव्वा तीनशे साडेतीनशे ओके ओके होणार.
विरोधक काय बोलत होते त्याबद्दल बोलतच नाही मी, पण समर्थक पण चारशे पार चारशे पारची भाषा अलीकडे थोडी जरा कमी झाली होती त्यांची पण. पण एक्झिट पोल आले आणि चमत्कारच झाला. अरे खरंच की जातायत की. पण मग मी खरं उत्तेजित व्हायला पाहिजे, उत्साहित व्हायला पाहिजे, आनंदात व्हायला पाहिजे आणि लगेच एक्सायटेड मनस्थितीमध्ये तुमच्या समोर यायला पाहिजे. अरे आपले मोदी चालले चारशे पार, पावणे चारशे चारशे बघा सगळे कुठलाही रिपोर्ट काढून बघा, सव्वा तीनशे साडेतीनशे पावणे चारशे चारशे. मोदी सरकार फिर एक बार तर झालंच, पण चारशे पार पण होत आहे. Let us enjoy, let us celebrate. पण नाही ना, हम तो मायूस थे, मन खट्टू होतं. याचं कारण असं की अहो सगळ्या जगामध्ये काय झालं, भारतामध्ये काय झालं, किती विजय दुंदुभी वाजल्या, चारशे पार झालं. पण इथे आमच्या महाराष्ट्रामध्ये जो एक्झिट पोल दाखवतायत तो तर तीस पार पण होताना धामचाक होती आमची, एनडीएची दमछाक होती तीसच्या पलीकडे जाताना पण. आणि चित्र तर असं दिसतंय की मुकाबला तो टक्कर का हुआ है, बरोबरीचाच झालाय. म्हणजे जे आम्ही उद्धव सेना संपली, शरद पवार काय खच्ची झाले, हं काँग्रेसला कोण विचारतो वगैरे वगैरे जे म्हणत होतो आणि आत्मविश्वासाने म्हणत होतो आणि आमचे पत्रकार मित्र आम्हाला फीडबॅक देत होते, ते सगळंच वांद्यात की हो नाही ना. मग तिथे जे काय एक्झिट पोल आले ते परत वेगळेच आले. म्हणजे मग आता चार एक्झिट पोल मी हे छापलेले एवढ्या करता घेतलं की बोलायला ते टीव्हीवरचं बोलणं थोडं अवघड होतं, त्यामुळे घेत गेले. ते आता A B P, Polstrat, News eighteen, Republic Exit हे चार पोल आहेत. त्यात महायुतीला बावीस ते सव्वीस एबीपी म्हणतो, महायुतीला पोलस्ट्रॅट टीव्ही नाईन म्हणतात बावीस, न्यूज एटीन बत्तीस म्हणतोय, महायुती चोवीस म्हणतोय. पण नाही ना बोंबलायला, नाही ना कुठे ते. मी काय सांगितलं होतं तुम्हाला, सदतीस ते चाळीस असं प्रिडिक्शन केलं होतं का नाही, की सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एवढेच, बाकीचे यांना एक दहा बारा म्हणजे खूप झालं महाविकास आघाडीला. आणि त्याच्यातही त्यांची वर्गवारी मी दिली होती.
खरं सांगू, मला असं तोंडात मारल्यासारखा झाला हा रिझल्ट एक्झिट पोलचा, की अरे सदोतीस चाळीस कुठे आणि महायुती बावीस सव्वीस काय, बावीस काय, बत्तीस काय, चोवीस काय, आणि चार टॉपचे आहेत. झालं काय हे असं? बरं, माझा दुसरा प्रॉब्लेम काय झाला माहितीये, की मी आता बोलणार कोणाशी आपली सुखदुःख, तर मी आपलं श्यामगिरीला मी म्हटलं की यार मैं इसको बिलीव्ह नहीं करता हूं. केव्हा म्हणालो? ज्यावेळेला महाराष्ट्राचा पूल समोर येत होता, वरती वर नॅशनल आकडे चालत होते, खाली महाराष्ट्राचे आकडे चालत होते, तर वरच्या आकड्याने आम्ही दोघंही एक्सायटेड होतो आणि एकमेकाला टाळ्या देतो, आय चवा काय काय ग्रेट आहे, मोदी आहे, अवतार आहे वगैरे वगैरे काय चाललं होतं. आणि त्याच वेळेला माझं असं लक्ष खाली होतं, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे आकडे येत होते ते असे बावीस सव्वीस, बावीस बत्तीस, चोवीस, आणि काही ठिकाणी तर सव्वीस आणि चोवीस, म्हणजे सव्वीस महाआघाडी आणि चोवीस महायुती. तर मी त्याला म्हटलं मैं बिलीव नहीं करता इसको. तो तो म्हणाला अनिल जी ये कैसा हो सकता है, आपको अगर बिलीव करना है तो दोनों पे करो, और अगर आप बिलीव नहीं करना चाहते हो तो दोनों पे मत करो. महाराष्ट्र में आपको मायूसी देने वाला एग्जिट पोल है, वहां पे तो आपकी अपेक्षा अनुरूप सदतीस चालीस के बदले बाईस और तेईस और छब्बीस आ रहे हैं, तो आप बहुत एकदम नाराज हो गए. तो आप बोल रहे हैं कि नहीं नहीं ये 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 नहीं हो सकता. तो अगर ये नहीं हो सकता तो वो कैसे चार सौ वाला हो सकता है, जवाब दो मुझे. तर त्याला का उत्तर देऊ मी? खरं की नाही की मला एकतर याच्यावर नॅशनलवर विश्वास ठेवायचा असेल तर तो ह्याच्यावर पण ठेवायला पाहिजे, महाराष्ट्राच्या ह्याच्यावर. म्हणजे महाराष्ट्रामध्ये माती खाल्ली महायुतीने असं कबूल करायला पाहिजे, ते मन तयार होत नव्हतं माझं. तरी पण तुम्हाला आश्चर्य वाटतो की काही जे ह्याचे चॅनल आहेत, युट्यूब नाही आपले रेग्युलर चॅनल जे टीव्हीचे, त्यातल्या बऱ्याच जणांनी आधीपासूनच माझ्याशी टायअप करून ठेवलं होतं. तर त्यामुळे काल तुम्ही म्हणाल की अरे तुम्ही तुमचा व्हिडिओ केला नाही आणि आम्ही वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर तुम्हाला काल पाहिलं, तुम्ही मुलाखती देताना, या एक्झिट पोलवर बोलताना, इव्हन आज सुद्धा चालूच आहेत सकाळपासून अनेक ठिकाणी, चार तारखेलाही बऱ्याच जणांचे असाइनमेंट आहे, हिंदीमध्ये आहेत, मराठीमध्ये आहेत. तर काय ना, त्यांना आता कमिटमेंट दिली होती, त्यामुळे मी आता तुमच्याशी बोललो त्याच्यापेक्षा वेगळं नाही बोललो मी, बरं का. असं नाही केलं की तिथे ढोंगीपणा केला आणि काहीतरी बोललो वगैरे. तिथे मी थोडंसं माझं मतभेद व्यक्त केले की नॅशनल एकदा जर देशामध्ये चारशे पार जात आहेत तर केवळ महाराष्ट्र अपवाद कसा राहील?
महाराष्ट्रामध्ये सत्ता नाहीये ना महाआघाडीची, मग कसं, मग मागे कसे पडतील? बंगालमध्ये ममता आहे, पटनाईक आहेत नवीन तिकडे, साऊथला स्टालिन आहे, केरळ, तेलंगणा, तेलंगणात तर काँग्रेसचं राज्य आहे, कर्नाटकात काँग्रेसचं राज्य आहे. असं असताना जर तिथे भाजपच्या जागा अशा दणदणीत निवडून येत आहेत आणि पूर्वी कधी नव्हतं एवढं साऊथमध्ये पण जलवा दिसतोय, ते महाराष्ट्र जे राज्यच भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे तिथे असं उलट कसं होईल, असा प्रश्न मला भेडसावत होता. आणि तो मी श्यामला बोलला, तो म्हणाला मागच्या वेळेला पण असं काही झालं होतं की काही राज्य ही अपवाद ठरली होती. म्हणजे जसं असं झालं की आदित्यनाथ लोकसभेवर निवडून गेले होते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले, तर त्यांची काय गोरखपूर का काय सीट होती तिथे चक्क भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला. म्हणजे माणूस मुख्यमंत्री होतो, खासदारकीचा राजीनामा देतो आणि त्याच्या जागी पराभव, काहीतरी विचित्रच आहे. तो म्हणाले पण असं झालंय. तसं सुद्धा ते म्हणाले की श्याम म्हणाले की असं असू शकतं की महाराष्ट्रामध्ये अनेक कारणं आहेत त्याच्यामुळे हे वाट लावून घेतलेली आहे त्यांनी स्वतःनी. म्हणलं एक काम करूया आपण, आज व्हिडिओच करू नको, उद्या आपण जरा थोडं सावरू दे मला याच्यातून, मग उद्या करूया. मग म्हणून आज तुमच्यासमोर मी बसलोय. हा माझ्या मनातला प्रश्न जात नाहीये हा पण की जर तिकडे चारशे पार होत आहे तर महाराष्ट्रामध्ये चाळीस पार का नाही, हा प्रश्न मला भेडसावतोय. मग मी माझी माझी काही कारणं बघतोय की कशामुळे झालं असेल असं. सगळ्या देशामध्ये हा अश्वमेधचा घोडा दौडत सुटला आणि इथे का आमचं घोडं पेंड खात आहे महाराष्ट्रामध्ये. तर एक दोन चार कारणं माझ्या मनाशी आली, मी तुमच्याशी शेअर करतो. मी अजूनही आशावादी आहे, अजूनही मी एक्झॅक्ट फायनल रिझल्टची वाट बघतो आहे, खरंच बघतोय. माझा अजूनही याच्यावर भरोसा बसत नाही की चारशे तिकडे आणि चाळीस नाही इकडे. पण समजा हा एक्झिट पोल खरा ठरला उद्या तर काय कारण असतील? मला असं वाटतं की पहिली गोष्ट अशी की महायुतीच्या नेत्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सिंपतीची वेव जी होती, जी वेव नाही असं मी पण म्हणत होतो, कशाला आपला आमचे व्हिडिओ आहेत ना तुमच्याकडे, ती अंडर एस्टिमेट केलं का आपण त्यांना? अंडर एस्टिमेट केलं. त्यांच्याबाबत आपल्याला कल्पना नाही आली की बऱ्यापैकी सहानुभूती आहे. त्यांच्या दोघांची पक्ष तोडल्यामुळे त्या दोघांनाही चांगल्या जागा मिळाल्या आणि त्या असली शिवसेना ही अजूनही सामान्य मतदाराला, आता शिवसैनिकांचा संबंध नाही, पदाधिकाऱ्यांचा नाही, आमदारांचा नाही, ते गेले शिंद्यांबरोबर गेले, इकडे अजितदादांबरोबर गेले, चाळीस चाळीस गेले, पण सामान्य माणसाला अजूनही शिवसेना म्हटलं की बाळासाहेब आणि बाळासाहेब म्हटलं की उद्धव आणि उद्धव म्हटलं की उद्धवची उबाठा, भले तुम्ही त्यांचं चिन्ह काही करा, असं वाटलंय का? फायनल रिझल्ट नंतर मी परत बोलेन तुमच्याशी, पण या क्षणी माझ्या मनामध्ये जे काहूर आहे ते काहूर थोडंसं तुमच्यासमोर मी प्रगट करतोय की असं झालं असेल का हो की खरी शिवसेना उद्धवची म्हणजे बाळासाहेबांची म्हणजे उद्धवची म्हणजे उबाठा आणि खरे राष्ट्रवादी पवारसाहेब आणि अजितदादा आणि पवारसाहेब यांच्यामध्ये झुकतं माप सामान्य मतदाराला वाटलं की नाही पवारसाहेबांना आयुष्याच्या या टप्प्यावर आपण आधार दिला पाहिजे, असं काही सहानुभूतीची लाट आली का? हे एक असू शकतं. दुसरं जो फॅक्टर मी अगदीच म्हणजे माझी चूकच आहे ती की मी अगदीच नगण्य क्षुद्र काय परिणाम नाही होणार त्याचा असं जे मानत होतो आणि हुडूत हुडूत करत होतो, तो मनोज जरांगे फॅक्टर इकडे मराठवाड्यामध्ये चाललाय. मराठ्यांनी महायुतीला नाही दिली आहेत मतं. आता पंचनामा किंवा पोस्टमार्टम करतोय ज्या वेळेला मी ज्या लोकांनी मला आधी काही वेगळं सांगितलं होतं त्यांनाही फोन करून विचारतो अरे काय आहे, तर ते म्हणाले आम्हालाही कल्पना नव्हती पण जरांगेचा फॅक्टर चाललाय. आता जरांगे विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करणारे वगैरे त्याविषयी आज बोलण्याची गरज नाही आपल्याला, पण जरांगे फॅक्टर चालला आणि मराठा मतं जी आहेत ती महायुतीकडे गेली नाही हे मला कबूल करायला हवं. जर हा निकाल कायम राहिला तर. ही कारण मीमांसा मी आत्ता करतोय. तिसरी गोष्ट, मी तो आरोपच केला होता. मी असं म्हटलं होतं की भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी मदत केली नाही, एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांना भारतीय जनता पक्षाच्या संघाच्या कार्यकर्त्यांनी मदत केली नाही, दोघांनी अजितदादांना मदत केली नाही, अजितदादाच्या लोकांनी या दोघांना मदत केली नाही. हे मग खरं ठरलं असं म्हटलं पाहिजे की या तिघांनी एकमेकाला मदत न केल्यामुळे हे संकट तिघांवरही ओढवलं, तिघांच्याही जागा गेल्या, कोणीच कोणाला मदत केली नाही. दुसरा एक फॅक्टर मला असं वाटतो की राज ठाकरेंमुळे मुंबईमध्ये जे डिझास्टर होताना दिसत आहे म्हणजे एक्झिट पोलवर, आणि हा बदलू शकतो अजूनही माझा विश्वास आहे. तुम्ही म्हणाल फारच तुम्ही आशावादी आहे, मी मला अजूनही असं वाटतं की सदोतीस चाळीसचा जो माझा आकडा आहे तो तिथेच फायनली रिझल्ट लागेल तेव्हा तो असेल, पण नाही असं जर गृहीत धरलं तर मला असं वाटतं की राज ठाकरेंची दोन विधानं महाराष्ट्रामध्ये किमान काही लाख मतं कापून गेली. त्यातलं एक विधान म्हणजे उत्तर भारतीयांविरुद्धचं, जे कळव्याला बोलले, त्यामुळे उत्तर भारतीय समाज पिसाटला. मुंबईतल्या उत्तर भारतीयांनी ठरवून महायुतीला कोलदांडा घातला आणि मुसलमान तर मला वाटतं एकही मत पडलं नसेल, मग श्रीकांता पडली असतील कदाचित एकनाथ शिंदेच्या गुडविलवर, पण मग नाही ना, राज ठाकरेंच्या एका भाषणाने उद्ध्वस्त करून टाकलं, सबंध मतदारसंघ उद्ध्वस्त केला मुसलमानांचा, उत्तर भारतीयांचा. तेही एक कारण असू शकतं एकमेकाशी कोऑर्डिनेट. दुसरं आणखीन एक कारण, थोडंसं माझेच सगळे मित्र असल्यामुळे मी अपराधी भावनेने कबूल करतो की उमेदवारांची निवडही शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची आणि काँग्रेसची पण मी म्हणेन, let us admit, उजवी होती. यांचे उमेदवार डावे होते. डावे होते म्हणजे त्या तुलनेत नव्हते, भरभक्कम नव्हते, तगडे उमेदवार असे कमी होते. काही ना काही एक न्यून दोष उणीव या महायुतीच्या उमेदवारांमध्ये दिसत होती आणि जिचा फटका त्यांना बसणार. दुसरं मला असं वाटतं की फडणवीसांनी भाजपला आणि इतरांना जरी हे करायचं केलं तरी या जरांगेच्या पार्श्वभूमीवरती ब्राह्मण म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं, त्यामुळे त्यांचं नेतृत्व झुगारलं महाराष्ट्राने. भारतीय जनता पक्षाचा जो ट्रॅडिशनल मतदार आहे तो सुद्धा ते ब्राह्मणच हे विसरू शकला नाही आणि त्यामुळे ही ओबीसी आणि याची मतं. दुसरं आणखीन एक फॅक्टर मला असं वाटतं की चारशे पार गेल्यामुळे मोदी संविधान बदलतील ही जी भीती दलितांच्या मनामध्ये घालण्यामध्ये तुमचे राहुल गांधी आणि महाराष्ट्रात पण हे यशस्वी झाले आणि त्यामुळे दलितांनी आपल्या बाबासाहेबांची घटना जर यांना एवढं बहुमत मिळालं तर बदलतील या कारणाने देशभरात नाही पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राज्य कोण? महाराष्ट्र आहे. सर्वाधिक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे दलित कुठे आहेत? ते महाराष्ट्रात आहेत. तर मला असं वाटतं दलित आणि मुसलमान एकत्र आले सगळीकडे आणि त्यामुळे महायुतीला एक्झिट पोलमध्ये जे काय दिसतंय ते चित्र दिसतं. ही साधारणतः मी आत्ताची मीमांसा केली. उद्या परवा पण आपण या विषयावर आणखीन काही इनपुट मिळतील त्याच्याबद्दल बोलूया. पण या क्षणात मला असं दिसतंय की जरांगे, दलित, मुसलमान, कच्चे उमेदवार, त्यानंतर एकमेकाशी सहकार्य न करणं या पक्षांनी आणि ज्या प्रमाणामध्ये निधीची चर्चा झाली त्या प्रमाणामध्ये निधी पोचले नाहीत अशी माझी माहिती आहे. चर्चाच फार झाली, इतके कोटी तितके कोटी, पण तसे निधी पोचले नाही, त्यामुळे उमेदवारांनाही रसद आणि कुमक दोन्ही कमी पडली. Anyway, keeping my fingers crossed. आज ना नवाकाळने फार छान चौकट टाकले. त्यांनी सांगितलं की आम्ही आमच्याकडे एक्झिट पोलचे रिझल्टच दिले नाहीत आणि त्यांनी त्याच्यात असं दिलंय की आतापर्यंत इतिहास असं सांगतो की एक्झिट पोलचे रिझल्ट कधीच बरोबर आले नाही. मी परवा बोलताना म्हटलं की पंधरापैकी चौदा चुकले, एकच न्यूज ट्वेंटी फोरचा बरोबर आला होता राष्ट्रीय याच्या संदर्भामध्ये, बाकी चौदा चुकले होते. आता ह्याच्यामधले <laughs> काय म्हणू मी, हे अंदाज चुकू दे एक्झिट पोल असं जर म्हटलं तर तिकडे मोदींना धोका होतो आणि हे एक्झिट पोल बरोबर येऊ दे असं म्हटलं तर महाराष्ट्रात आमच्या फडणवीस शिंदे आणि यांना धोका होतो. म्हणून मी म्हटलं की I am keeping my fingers crossed. देवाला प्रार्थना करतोय की महाराष्ट्राचा खोटा ठरू दे, इंडियातला भारतातला मोदींच्या अनुकूल चारशे पारचा कौल खरा ठरू दे. महाराष्ट्रातही सदतीस ते चाळीस हा जो माझा अंदाज आहे तो बरोबर ठरू दे. तुम्ही जर मोदींचे समर्थक असाल किंवा महाराष्ट्रामधले महायुती सरकारचे, तर अशीच प्रार्थना करा याची मला खात्री आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.